मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण नारी शक्ती दूध ऍप तयार केलेला आहे ज्यावरून आपण ऑनलाईन पद्धतीनं आपल्या ऍप्लिकेशन किंवा आपला अर्ज या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी दाखल करू शकता पण त्याचबरोबर ज्या माझ्या माता भगिनींकडे मोबाईल फोन नसेल अथवा त्यांना अप्लिकेशन डाउनलोड करण्यामध्ये काही अडचणी जर येत असतील तर त्यांच्यासाठी आपण ऑफलाईन फॉर्मची सुद्धा सुविधा ठेवलेली आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माजी लाडकी बघीन योजनेचा अर्ज ऑफलाईन सुद्धा आपण तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या नियम आणि निकषानुसार जी जी काही माहिती आहे ती आपल्याला भरून हा ऑफलाईन फॉर्म आपल्याला आपल्या अंगणवाडी सेविकेकडे आपल्याला तो सबमिट करायचा आहे त्याच्यामुळे याची आवर्जून सगळ्यांनी नोंद घ्यावी जर आपला फॉर्म एखादी अंगणवाडी सेविका भरत असेल तर तशा पद्धतीनं या फॉर्ममध्ये माहिती देण्यात यावी जर ती महिला स्वतः तिचा अर्ज भरत असेल तर त्या संदर्भातली माहिती देण्यात यावी समजा एखादा वॉर्ड अधिकारी भरत असेल तर त्या संदर्भातली सुद्धा माहितीचा कॉलम या ठिकाणी ठेवलेला आहे आपले सगळे लागणारे जे कागदपत्र आहेत ते या फॉर्म सहित आपण जोडून अर्जदाराचं हमीपत्र सुद्धा आपल्याला आहे आणि हा सदर फॉर्म हा आपल्याला आपल्या नजीकच्या अंगणवाडी सेविकेकडे सबमिट करायचा आहे तिच्याकडे तो दाखल करायचा आहे आणि त्याची पोचपावती आपल्याला घ्यायची त्याच्यामुळे ज्या माझ्या माता भगिनी ज्या लाभार्थी ऑनलाईन ऍप्लिकेशनमध्ये जर त्यांना काही अडचण येत असेल किंवा ऑनलाईन फॉर्म जर त्यांना भरता येत नसेल तर त्या माझ्या माता भगिनींसाठी आपण ऑफलाईन फॉर्मची सुविधा सुद्धा ठेवलेली आहे आणि हा ऑफलाईन फॉर्म हा आपल्याला आपल्या जवळच्या अधिकृत जी अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यापर्यंतच आपल्याला हा फॉर्म पोचवायचा आहे आणि त्यांच्याकडे हा सबमिट करायचा धन्यवाद